नमस्कार, pooja's House Queen तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण तव्यातला चिकन मसाला बनवणार आहोत. शंभर टक्के गॅरंटीने सांगते, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल आणि पटकन तयार होणारी रेसिपी आहे. आज मी ह्याच्यामध्ये एक सुंदर वाटण तयार केलेलं आहे आणि घरगुती मसाल्यामध्ये हे आज आपण चिकन मसाला बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. त्यासाठी आता इथं मी एक अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून असं घेतलेलं आहे. आता आपण हे चिकन मॅरिनेट करणार आहोत. त्यासाठी इथं मी एक वाटी दही घेतलेलं आहे, एक मोठा चमचा आलं लसणाची पेस्ट, एक चमचा हळद आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे छान असं सर्व मसाले आता आपण हे चिकनला व्यवस्थित लावून घेणार आहोत. आता इथं तुम्ही बघू शकता मस्त असं हे चिकनला आपण सर्व मसाले लावून घेतलेले आहेत. मसाले असे छान असं लावून घेतले की छान असं चिकन आपलं तयार होतं. त्यानंतर झाकणी लावून आता आपण एक तासभर हे चिकन मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहोत. त्यानंतर आता आपण एक छोटंसं वाटण बनवणार आहोत. त्यासाठी मी इथं सुकं खोबरं घेतलेलं आहे. एक वाटी सुकं खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर घेतलेले. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालून हे छान असं बारीक एकदम असं वाटण बनवून घेणार आहोत. वाटण तयार झाल्यानंतर आता इथं मी गॅसवरती पॅन गरम करत ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये एक पाच ते सहा चमचे मी ह्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये जिरं घातलेलं आहे आणि खडा मसाला घातलेला आहे. खडा मसाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता. आता इथं तुम्ही बघू शकता मस्त असा खडा मसाला तेलामध्ये फ्राय झाल्यानंतर इथं एक दोन मोठे कांदे मी असे बारीक एकदम चिरून घेतलेले आहेत. जमेल तितके बारीक चिरण्याचा प्रयत्न करा. आता आपण हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत हा कांदा परतून घेणार आहोत. कांदा परतत असताना गॅसची फ्लेम ही स्लो ठेवायची आहे, जास्त फास्ट ठेवायची नाही, कारण कांदा हा करपला जाईल. त्यानंतर एक अर्धा चमचा आपण ह्याच्यामध्ये हळद घालणार आहोत. हळद घातल्यानंतर परत एकदा हे छान असं परतून घेणार आहोत. तुम्ही इथं बघू शकता मस्त असा कांदा आपला हा परतत आलेला आहे. आता त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो घालून घेणार आहोत. इथं मी एक मध्यम आकाराचे दोन असे बारीक टोमॅटो इथं चिरून घेतलेले आहेत आणि आता आपण हे टोमॅटो छान आता आपण परतून घेणार आहोत. त्यानंतर आता ह्याच्यावरती झाकण लावून एक पाच मिनिटं हा टोमॅटो मऊसूत असा शिजवून घेणार आहोत. इथं तुम्ही पाच मिनिटानंतर बघू शकता मस्त असा हे बघा टोमॅटो शिजलेला आहे. हवा असेल तर तुम्ही थोडंसं मीठ टाकू शकता, त्यामुळे हे टोमॅटो छान असा शिजला जाईल. आता टोमॅटो छान असा शिजल्यानंतर आता आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते वाटण आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत आणि हे छान वाटण आता आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. इथं तुम्ही बघू शकता मस्त असं आपलं हे वाटण तेलामध्ये परतून झालेलं आहे.
आता आपण ह्याच्यामध्ये काही मसाले घालणार आहोत. इथं मी लाल तिखट घेतलेला आहे, लाल मिरची पावडर, थोडासा चिकन मसाला आणि एक दोन चमचे धने पावडर घेतलेले आहे. धने पावडरचा मी जास्त वापर केलेला आहे, त्यामुळं टेस्टही खूप छान लागते. आता इथं तुम्ही बघू शकता मस्त असं हे पूर्ण मसाले तेलामध्ये परतून घेतल्यानंतर छान असं मसाल्याला तेल सुटलेलं आहे. अगदी बघूनच तोंडाला पाणी सुटतंय असं हे आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. त्यानंतर आता इथं आपण मॅरिनेट केलेलं चिकन घालणार आहोत आणि व्यवस्थित एकदम हे मसाल्यामध्ये परतून घेणार आहोत. इथं तुम्ही बघू शकता, हे बघा मस्त असं हे पूर्ण चिकन छान असं मसाल्यामध्ये परतून घेतलेलं आहे. आणि आता त्यानंतर आता आपण झाकण लावून एक पाच ते सात मिनटं एकदम बारीक गॅसवरती हे वाफवून घेणार आहोत. पाच ते सात मिनिटानंतर तुम्ही बघू शकता, हे बघा मस्त असा वासही सुटलेला आहे. चिकन आपलं पूर्णतः शिजलेलं नाही आहे, पण छान असं वाफलून घेतल्यानंतर त्याची टेस्ट एक वेगळीच लागते. नक्की तुम्ही ह्या प्रकारे करून बघा. आता आपण हे छान परत एकदा परतून घेतलेलं आहे आणि चिकन आता शिजवण्यासाठी पाणी तर आपल्याला घालावंच लागणार आहे. त्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आणि थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं. आपण चिकन मॅरिनेट करण्यासाठी सुद्धा ह्याच्यामध्ये मीठ घातलं होतं. च मीठ हे चवीनुसारच घाला. त्यानंतर हे परतून घेणार आहोत. छान असं हलवून घेतल्यानंतर झाकणी लावून आपण आता हे एक बा दहा ते पंधरा मिनटं छान असं चिकन शिजवून घेणार आहोत बारीक गॅसवरती. दहा ते पंधरा मिनटं शिजवत असताना मधून असं चेक करत चला, कारण जेणेकरून प्लॅ पॅनला हे चिटकणार नाही. दहा ते पंधरा मिनटानंतर इथं तुम्ही बघू शकता, हे बघा मस्त असं आपलं हे चिकन तयार झालेलं आहे. आता आपण काही पीस चेक करणार आहोत ते शिजलं आहे की नाही. हे बघा बघू शकता मस्त असं हे मऊसूत एकदम चिकन आपलं हे शिजलेलं आहे. आता त्यानंतर आता आपण ह्याच्यावरती कोथिंबीर घालणार आहोत आणि गॅस बंद करणार आहोत. अशा प्रकारे आपलं हे झणझणीत आणि चमचमीत असं हे चिकन तवा मसाला तयार झालेला आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि घरात बनवलेला मस्त असा चिकन मसाला तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.